जाण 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 गड्या, निसर्गाला जाण रे. कठीण आला काळ, मातीशी तुटे नाळ. युगाचा अंध खेळ, डोळेच केले.
डोळेच केले काळ.
रान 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 गड्या,
उठू सार रान रे.
रान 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 गड्या,
उठू सार रान रे.
जाण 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 गड्या, निसर्गाला जाण.
जाण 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 गड्या, निसर्गाला जाण रे.
हो रे हो.
नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही स्वातंत्र्यवीर दादासाहेब उंडाळकर माध्यमिक सादर करत आहोत पथनाट्य. पथनाट्य. बाबा, पण या पथनाट्याचा विषय काय आहे? चला, निसर्ग वाचूया.
वाचूया.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
टोपीवाले काका, तुम्ही नाटकाला चला.
टोपीवाले काका, तुम्ही नाटकाला चला.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
टोपीवाले दादा, तुम्ही नाटकाला चला.
नाटकाला चला.
नाटकाला चला तुम्ही, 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 नाटकाला चला.
हो रे हो रे हो.
हो रे हो रे हो.
तर मुलांनो, आज आपला विषय आहे पर्यावरण. तुम्हाला पर्यावरणाबद्दल काय माहिती आहे? कोणी मला सांगेल का? काय करायचं आजकालच्या मुलांना काही समजत नाही.
अरे थांबा, तुम्हाला समजत नाही का? तुमच्यामुळे इथं या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. तुमच्यामुळे इथे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. फक्त फक्त मानवालाच नाही तर इतर परिसरातील इतर सजीवांना देखील याचा त्रास होतो. म्हणूनच गाड्यांचा वापर टाळा आणि सार्वजनिक वाहनाचा वापर सुरू करा.
देख देख तू यहाँ वहाँ ना फेक.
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 फैले बीमारियों से सबका बुरा हाल.
फैले बीमारियों से सबका बुरा हाल.
तो क्या करे भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
हो रे हो रे हो.
नदीवर कपडे धुवायला. हो हो.
ठंडा ठंडे पानी में नीले नीले साबुन से नहाना चाहिए.
अगं, आपण हे कागद कुठे टाकायचे? अगं, ही काय नदी आहे? टाक एका टाकून कुठे आपल्याला काय करायचं?
आल्या हो हो हो. हे प्रभु, हे हरिराम, ये क्या हुआ? मेरा भैंसा मर गया.
तर पहा मंडळी, आपण म्हणतो नदीचं पाणी पवित्र आहे. हा, हे होतंय तर काही शुद्ध, हे तर आता खूप अशुद्ध झालं आहे. आपण आपल्या यामुळे आपल्या प्राणांनाच नाही तर आपल्याला सुद्धा हे हानिकारक आहे. आता आपण जसे भाजीपाला विकत घेतोय तसं आपल्याला काही वर्षात पाणी विकत घ्यावे लागेल. म्हणूनच म्हणतो, पाणी वाचवा, पाणी वाचवा, निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, आता मला कळून चुकलंय,
जीवन वाचवा. जीवन वाचवा. पर्यावरण वाचवायचं ठरलंय. काळी माती, निळे पाणी, हिरवं शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा
आजची ताजी बातमी, उंडाळे गावात एका माणसाने घेतला 20 मुंग्यांचा जीव, त्याला झाली अटक.
अरे, माझा दमा वाटलाय, म्हाताऱ्याला बोलाव. आजोबा, अहो, म्हातारी.
म्हातारी, तुला फोन करून काय म्हणतोय?
अरे बेटा, दमा वाटलाय माझा, डॉक्टरला बोलाव.
तुला फोन आहे का मग? हॅलो डॉक्टर, आमच्या म्हातारीला बघा दमा भरलाय, लवकर घरी या.
आलं बाई डॉक्टर. ऑक्सिजन संपला, ऑक्सिजन सोय करा. ऑक्सिजन आहे का हो? आहे, पण तो आम्ही 50,000लाच देणार.
नाही हो, आम्ही शेतकरी माणसं गरीब आहे.
ऑक्सिजन आहे का हो? आहे की, फक्त तिथे 1 लाख रुपये आहे. 1 लाख.
म्हातारी मेली माझ्या.
बघितलंच मंडळी, इथे एका व्यक्तीला ऑक्सिजनची गरज आहे, पण ती ऑक्सिजनची गरज लवकरात लवकर पूर्ण होऊ शकत नाही. हे सगळं कशामुळे होत आहे? कारण सध्याच्या काळात मोठमोठ्या हॉस्पिटलमध्येही ऑक्सिजनसाठी भ्रष्टाचार केला जातोय. तर त्याचा पाया काय? तर आपण झाडे लावण्याऐवजी झाडे तोडण्यावर जास्त भर देत आहोत. तर म्हणूनच म्हणते मंडळी, झाडे लावा, झाडे जगवा.
मला समजले, बसा खाली. चला. अरे चला म्हणजे चला. आज तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. हो, आज आपण बागेमध्ये झाडे लावायचे आहे.
यात कसली गंमत? झाडे लावून कोणाचं भलं झालं?
अरे बाळा, झाडे लावून सगळ्यांचंच भलं होतं.
काय होतं?
अरे कारण तू झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो.
आणि काय मिळतं?
फळे, फुले, सावली यांसारखे खूप काही घटक मिळतात आपल्याला झाडांमुळे. म्हणूनच म्हणतो चला झाडे लावूया.
बघितलं मंडळी, आजकालच्या पिढीला झाडांचं महत्व समजलं पाहिजे. आपण झाडे तोडण्यापेक्षा झाडे लावण्यावर जास्त भर दिली पाहिजे. म्हणूनच म्हणते, झाडे लावा, झाडे जगवा.
मला गाव सुटना.
सांगू राणी मला गाव सुटना.
गळ्यामंदी माझं
जीन्सच्या कपड्यामधली दुनिया झाली कशी रंग.
जो तो हाय
जो तो हाय जाणी आपल्या धुंदीमध्ये रंग.
माणसाने माणसाशी सोडले का रंग.
माणसाने माणसाशी सोडले का रंग. काय सांगू राणी मला गाव सुटना.
कसं सांगू राणी मला गाव सुटना.
कसं सांगू राणी मला गाव सुटना.
गावाचं गाव पण टिकलंय का बघूयात. संत तुकाराम महाराजांनी आपल्याला त्यांच्या अभंगातून अनेक पर्यावरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. जरी तुकाराम अनेक संत तुकारामातून पर्यावरणाचे महत्त्व पटवून सांगितलेले आहे. जरी महत्त्व पटवून सांगितलेले असले तरी माणूस चिटपरी वागत आहे. पाहूयात.
तात्या, तात्या सापायचं.
घाण काढ, घाण काढ, थांब थांब थांब, तिथली घाण काढ. एक कॅमेरा घेऊन येणार आहे. हे तिथली घाण काढ, घाण काढ. ओके ओके, मार नाही मी, मार मार मारा मारा, त्याच्या वैर राहिली, मारा मारा मारा. माहित आहे अजून मेलेलं नाही. मारा मारा. हा, मेला मेला.
अगं सकू, चल लवकर. आवरलं का तुझं? आज नागपंचमी आहे ना? हो हो, आवरलं, चल जाऊया. अगं आई, आज काय आहे? अगं, आज नागपंचमी आहे, तुला माहित नाही का? अगं आई, नागपंचमी का साजरी करतात? साप हा शेतकऱ्याचा मित्र असतो. तो शेतातील उंदीर, घुशी यांना खाऊन टाकतो. त्यामुळे शेताचं होणारं नुकसान असतं. म्हणून नागपंचमी साजरी करतात.
तर पाहिलं का मंडळी, 363 दिवस सापांना मारणार व एक दिवस त्यांची पूजा करणार. ही कसली हा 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 कसला नियम?
ओ दादा, आम्हाला साप खाऊन आम्ही मरू नये का मग?
तसं नाही, साप दिसल्यावर तो त्याच्यापासून थोडा अंतरावर लांब राहा. त्याचा त्याचा रस्ता मोकळा करून दे. जर तो घरात शिरला किंवा कठीण परिस्थिती तो उद्भवू लागला तर सर्पमित्राला बोलवून त्याला त्याच्या अधिवासात सोडलं पाहिजे.
लक्ष्मी.
मी 1000ची माळ लावणार आहे. लावणार आहे. ए, मी बॉम्ब लावणार आहे. बॉम्ब लावणार आहे.
ए ए बाळ.
काय नाही सर.
मला सांगितलं तोटं वाजवू नका म्हणून. तुम्ही तोटं वाजवताय ना? तोट्याचे दुष्परिणाम माहित आहेत का तुम्हाला?
सर.
तोट्याने ध्वनी प्रदूषण होते, वायू प्रदूषण होते व वृद्ध लोकांना त्रास होतो आणि पैशांचा विनाश होतो.
मग सर, काय करायचं आम्ही दिवाळीत?
तुम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये नवीन गोष्टी, पुस्तके वाचा, इतिहासाची पुस्तके वाचा, किल्ले बांधा, नवीन कपडे घ्या, फराळ खावा.
बघितलं का मंडळी, आपण दिवाळी हा दिवाळीचा सण असतो आणि आपण त्या दिवशी फटाके वाजवून प्रदूषण करतो. त्या प्रदूषणामुळे वृद्ध माणसांना आणि पक्ष्यांना त्रास होतो. त्याऐवजी आपण त्या पैशातून गोष्टीची पुस्तके, किल्ले केले पाहिजेत. आपण असे फटाके न वाजवून प्रदूषण नाही केलं पाहिजे.
नाही नाही, मला बातम्या बघायचंय.
उंडाळे परिसरात बिबट्याने घातला धुमाकूळ. सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी एका शेतकऱ्यांच्या गुरांवर केला हल्ला. प्रशासनाचे आव्हान आहे की लोकांनी काळजी घ्यावी.
त्याला कोणीतरी मारलंच पाहिजे.
वन विभागाला कळत नाही का?
नाही नाही, त्याला शिकाऱ्याने गोळीच घातली पाहिजे.
मानव आणि प्राणी यांच्यातला हा संघर्ष गेली अनेक वर्षे सुरू आहे. आपण मानव जंगले तोडून टाकतो, साहजिकच प्राणी आपल्या गावांमध्ये येऊ लागतात, आपल्यावर, आपल्या पाळीव प्राण्यांवर हल्ले करू लागतात. म्हणूनच म्हणते मंडळी, हा नाश थांबवा.
आजच्या या पथनाट्यासाठी एस आर दळवी फाउंडेशनचे सल्लागार मोहनराव पाटील सर उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे विद्यालयाच्या वतीने अभिनंदन आणि आभार. त्याचबरोबर उंडाळे गावातील अनेक ग्रामस्थ या पथनाट्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचे विद्यालयाच्या वतीने आभार. आणि या पथनाट्यातून एकच संदेश देऊ इच्छितो की पर्यावरण वाचवणं ही आताच्या काळाची गरज आहे, म्हणून सर्वांनीच पर्यावरण वाचवण्यासाठी प्रयत्न करावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.